Audio Jungle. Audio Jungle. Veerabhadra महिला मंडळ, सौ संगीता शिवानंद बिराजदार. वेळोवेळी तक्रारी निवेदन अर्जावर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे व तसेच तक्रारी अर्जामधील नमूद केल्याप्रमाणे दोषींवर कारवाई न झाल्याने गुरुवार दिनांक 20/11/2025 रोजीपासून माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा आज नववा दिवस आहे. माननीय आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय विभागीय आयुक्त पुणे विभाग, माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर, माननीय जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी सोलापूर, माननीय पोलीस आयुक्त सोलापूर. दिनांक 2/6/2025 रोजी आपल्या हॉस्पिटलमध्ये माणुसकी ओशाळली प्रसूती झालेल्या महिलेला केस पेपरसाठी ताटकळत बसवण्यात जिल्हा महिला रुग्णालयाचा भोंगळ कारभार सर्रासपणे सोलापूर शहरात चालूबाबत असे लेखी तक्रारी अर्ज सादर केले असून सदर अर्जावर माननीय जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय सोलापूर यांनी दखल घेत संबंधित अधिकारी यांना दिनांक 24/7/2025 अन्वये पत्र काढत कारवाई करून अहवाल सादर करण्याचे संबंधित अधिकारी यांना आदेश देऊन सुद्धा व तसेच तक्रारदार यांना त्यांचे अहवाल देण्यात यावे असे स्वयंस्पष्ट पत्र देऊन सुद्धा सदरील आदेशाचा अपमान अवहेलना करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाच्या केराची टोपली दाखवण्याचे काम केले आहे. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचे काम केल्या असल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आपणासकडे विनंती तक्रारी अर्ज सादर करते की संघटनेच्या माध्यमातून दिनांक 2/6/2025 रोजी जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी डॉक्टर पूजा कोळी, सहा मेटर्न दिवाली गोरे, श्रीमती आरती चव्हाण, श्रीमती रोहिणी जाधव, श्रीमती लक्ष्मी ढगे, श्रीमती सविता होनकळस, श्रीमती धानेश्वरी बोंडघे यांच्यावर कारवाई होण्याकामी तक्रारी अर्ज सादर करण्यात आलेले होते. सदरील तक्रारी अर्जावर माननीय जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी यांनी दखल घेत दिनांक 24/7/2025 रोजी संबंधित अधिकारी यांना कारवाई करण्याचे आदेश देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. सदर वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाचा अपमान, अवहेलना व तसेच केराची टोपली दाखवण्याचे काम करत असल्याचे दिसून येत आहे. माननीय साहेबास विनंती की सदरील तक्रारी अर्ज प्राप्त होताच संबंधित कार्यालयातील कर्मचारी यांचे 5 दिवसाच्या आत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करीत त्यांच्या खातेनिहाय चौकशी करावी व तसेच महिला व शिशु रुग्णालय सोलापूर येथील भोंगळ कारभाराची सखोल चौकशी व्हावी. तक्रारी निवेदनातील ज्या ज्या अधिकारी व कर्मचारी यांच्याविरोधात देण्यात आलेले तक्रार यांचे नार्को टेस्ट करावी व आंदोलनकर्त्यांस प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष देण्यात येणाऱ्या धमकी व तसेच मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास देणाऱ्या व्यक्तीविरोधात आपण तात्काळ कारवाई करावी. भविष्यात आंदोलनकर्त्यांच्या जीवितास काही एक बरे वाईट झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार वरील माननीय मे 3 ते 5 हेच जबाबदार राहतील. कृपया याची नोंद घ्यावी ही विनंती.